नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रगती इझी किचनमध्ये. आज आपण एक रानभाजी आणि त्याचे विविध असे फायदे यामध्ये बघणार आहोत. तर हे फायदे आणि विविध अशा नावांनी ओळखले जाणारे हे कटुले, त्याचप्रमाणे या रानभाजीला करटुलं म्हणतात, करटोली म्हणतात, ककोरा म्हणतात किंवा कटुलेसुद्धा म्हणतात. तर अशांनी विविध नावाने संबोधल्या जातात. तर कटुल्यामध्ये मांसाहारीपेक्षाही अधिक प्रोटीन जास्त प्रमाणात असते. तर ही कटुले जे आहेत, मी एक पाव कटुले घेतलेले आहेत, या पद्धतीने कट करून घेणार आहे. सोबतच मी तुम्हाला याचे फायदेसुद्धा सांगणार आहे. तर यामध्ये मोठ्या प्रमाणात vitamin A, vitamin B, vitamin C, vitamin H, potassium, sodium, copper, zinc इत्यादी पोषक तत्वे या भाजीमध्ये आहेत. म्हणजेच यावरून आपल्याला कळते की ही भाजी जी आहेत अतिशय पोषक आहेत आणि डायबिटीजवाल्यांसाठी खूप उपयोगी आहेत. ही भाजी खाल्ल्याने अनेक आजार कमी होतात. तर ते आजार कोणते? खोकला असेल, पोटातील इन्फेक्शन असेल, डायबिटीज असेल किंवा ताप असेल, अंगावर सूज येत असेल तर त्यासाठी ही भाजी अतिशय उपयुक्त आहे. तर इथे मी कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतली आणि सोबतच यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. तर इथे मी एक कांदा बारीक कट करून टाकलेला, एक टोमॅटोसुद्धा टाकलेला बारीक कट करून व्यवस्थित परतून घ्यायचं साधारण दोन मिनिट. नंतर यामध्ये लसूण जिऱ्याची पेस्ट टाकायची आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. यामध्ये अर्धा चम्मच हळद टाकायची, अर्धा चम्मच मीठ टाकायचं आणि एक चम्मच साधारण तिखट टाकून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे यामध्ये काळा मसाला टाकायचा, व्यवस्थित परतून घ्यायचा. म्हणजे या भाजीमध्ये जे आहेत मांसाहारीपेक्षाही जास्त प्रोटीन या भाजीमध्ये असते. तर पावसाळा विशेष ही भाजी असते. मुख्यत्वे ही भाजी अतिशय महाग असते, म्हणजे जनरली साठ रुपये पाव सुरू आहे त्याचा दर. तर नक्कीच तुम्ही पावसाळ्यामध्ये एकदा तरी ही भाजी खा, नक्कीच यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात प्रोटीन आपल्याला मिळतं. तर अशा भाज्या देखील खाल्ल्या पाहिजे ज्यापासून आपल्याला प्रोटीन मिळतं. भरपूर टेस्टीसुद्धा लागते ही भाजी, नक्की करून बघा. या कटुल्यामध्ये जर केस गळती जर होत असेल तर यासाठी हा रामबाण उपाय फार चांगला आहे. तर ही भाजी खाल्ल्याने बहुतांश आजार कमी होतात. तर नक्की करून बघा आणि अतिशय सोपी सांगितलेली आहे भाजी कशी बनवायची आणि बरेच याचे मी फायदेसुद्धा सांगितलेले आहे. भाजी शिजलेली आहे, यामध्ये मस्त कोथिंबीर टाकून दिली आणि व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तर या भाजीमुळे अनेक असे आजार कमी होतात. तर मग अशा भाज्या नक्कीच खाल्ल्या पाहिजे. वर्षातून एकच वेळा ही भाजी अवेलेबल असते, ती म्हणजे पावसाळा विशेष रानभाजी आहे. तर आपली झटपट अशी भाजी तयार आहे. अशाच रोज नवनवीन रेसिपीज असतात. तर प्रगती इझी किचन चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचप्रमाणे या भाजीचे फायदे तुम्हाला मी सांगितलेले आहेत, तर नक्कीच याचे फायदे असंख्य असे यापेक्षाही फायदे असणार. तर तुम्ही यूट्यूबला सर्च करून बघा, नक्कीच याचे बहुतांश फायदे असणार. तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.